आपण तर नेहमीच अगदी वेगवेगळ्या प्रकारचे तोंडलीची भाजी बनवत असतो, पण आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने अगदी छान अशी चविष्ट भरली तोंडली कशी बनवायचं ते बनवा. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मी तोंडल्या हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. वजनाला बरोबर पाव किलो तोंडली ही घेतली. त्यानंतर आजूबाजूची त्याचे देठं काढून लगेच त्याचे आपण 4 भाग तयार करून घेणार आहोत. याच्यामुळे काय होतं, आतमध्ये जे किडे वगैरे लागलेलं असतं ते देखील आपल्या लक्षात येतात आणि आपल्याला भरायला देखील अगदी सोपे, अगदी सहज आपल्याला अगदी व्यवस्थित भरता येतं. अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित चेक करून घ्या आणि पूर्ण देठापर्यंत न कापता थोड्याशा भागापर्यंत आपण त्याला राहू द्यायचं, त्यामुळे ते तुटत नाही आणि व्यवस्थित ज्यावेळेस आपण मसाला भरतो तो आपण व्यवस्थित भरून घेऊ शकतो. जर अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस भाजी करून बघाल तर नक्की नेहमी तुम्ही या पद्धतीने भरली तोंडली बनवाल आणि सर्वजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण तोंडली ही आता कापून घेणार आहोत आणि तोंडली ही कापल्यानंतर अजिबात त्यांना मीठ वगैरे आपल्याला लावण्याची गरज नाही. अगदी छान असे आपण मसाल्यामध्ये जे मीठ वापरणार आहोत त्याच मिठामध्ये अगदी छान अशी आपली तोंडली ही चविष्ट अशी ती लागते. तर मी संपूर्ण तोंडली ही चिरून घेतली. त्यानंतर लगेच ह्यासाठी लागणारा मसाला आपण आता तयार करून घेणार आहोत. त्यासाठी साईडला इथे मी तवा गरम करून घेतले. तव्याच्या जागेवरती आपण पॅनमध्ये किंवा कढईमध्ये मसाला भाजून घेतला तरी काही हरकत नाही. आता एक वाटी खोबरं म्हणजे बारीक किसून घेतलेलं खोबरं छान हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. जर सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केला तर खूप छान ही भाजी ही लागते. आता माझ्याकडे ओलं खोबरं नसल्यामुळे मी सुक्या खोबऱ्याचा वापर करून आपण ही भाजी बनवतोय. जर आपल्याकडे असेल तर नक्की आवश्यक तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करा आणि ही भाजी एक वेळेस नक्की तुम्ही बघून बघा. त्यानंतर लगेच भाजून घेतलेलं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेच याच्यामध्ये आता अर्धा वाटी तीळ आपण भाजून घेणार आहोत. खोबरं, तीळ याचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्ती करून घेतलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याला मसाला जास्ती ग्रेव्ही किंवा मसाला जास्ती आवडत असेल तर याचं प्रमाण थोडं जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. अगदी छान अशी आपली भाजीही तयार होते. तीळ देखील आपली हलकीशी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून झाली. त्यानंतर लगेच तिला देखील आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेतले. यामध्ये आता मी अगदी थोडेसे शेंगदाण्यांचा वापर करते. जर जास्तीही शेंगदाणे वापर केला तरी छान लागते, पण नेहमीप्रमाणे आपण वांग्याची, कारल्याची भाजीही बनवत असतो आणि त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं प्रमाण जास्ती प्रमाणात वापरत असतो. पण आज आपण ह्या भाजीमध्ये अगदी कमी प्रमाणात शेंगदाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे थोडी वेगळी चव येईल आणि खूप छान अशी चविष्ट देखील ती बनते. संपूर्ण हे साहित्य आपलं भाजून झाले. आता याला पूर्णपणे आपण गार करून घेऊया.
गार झाल्यानंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. लगेच त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचे धने पावडर, 1 चमचा भाजून घेतलेले जिरे पावडर. जर आपल्याकडे धने पावडर नसेल, अख्खे धन्यांचा वापर केला तरी काही हरकत नाही. जिरे पावडर नसेल तर जिरं भाजून लगेच त्याचं पावडर करून घेतलं किंवा भाजलेल्या जिऱ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार काळा मसाला, आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार मसाल्याचा वापर आपण करून घ्या. डायरेक्ट काळ्या मसाल्याच्या जागेवरती पिवळा मसाला आणि लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ, अगदी छान भाजीला कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळद. आता आपण काही न टाकता, पाणी वगैरे न घालता मिक्सरला अगदी छान बारीक फिरवून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान मी आता थोडंसं जाडसर असं फिरून घेतले. आपण पाणी म्हणजे चिंचेचं, बरेचसे जण ह्या भाजीमध्ये चिंचेचं पाण्याचं म्हणजे चिंचेचं कोळाचा वापर करतात. जर तुम्हाला ते आवडत असेल आंबट गोड असं, थोडासा गूळ आणि चिंचेचं पाणी घातलं तरी काही हरकत नाही. यामध्ये पुन्हा मी 1 चमचा तेल घातले आणि तेल घातल्यानंतर पुन्हा आणखी आपण मिक्सरला बारीक फिरून घेतले. या तेलामुळे काय होतं, जे आपल्या मसाल्याला बाइंडिंग छान येतं, थोडासा ओलसरपणा येतो, त्यामुळे आपल्याला मसाला हा व्यवस्थित भरता येतो. जर तुम्हाला आणखी कोरडा वाटत असेल, थोडा पुन्हा तेल घालून घेऊ शकता किंवा चिंचेचं पाण्याचा जास्ती प्रमाणात आपण वापर करून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला मसाला हा व्यवस्थित यामध्ये भरता येईल. जेवढं शक्य आहे तेवढं आपण आता यामध्ये मसाला हा भरून घेणार आहोत. आता मला अगदी थोडासा कोरडा वगैरे काही वाटत नाही. जर आपल्याला वाटत असेल पुन्हा आणखी आपण तेल घातलं किंवा थोडंसं पाणीही लावून घेतलं तरी काही हरकत नाही. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण तोंडली ही अगदी छान जेवढं शक्य तेवढा यामध्ये मसाला भरत आता संपूर्ण तोंडली आपण भरून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवे व्हिडिओ सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर संपूर्ण तोंडली आपली भरून झाले, उरलेला मसाला देखील आपण यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर ज्या तव्यामध्ये आपण भाजून घेतलं तर साहित्य त्याच तव्यामध्ये आता आपण भाजीही बनवणार आहोत. त्यासाठी इथे 1 ते 2 चमचे तेल आपण गरम करून घेऊ. तेलाचं प्रमाण आवश्यकतेनुसार, गरजेनुसार म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण वापरून घेऊ शकतो. कमीही घातलं तरी काही हरकत नाही. तेल अगदी छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी अगदी छान फुलल्यानंतर जो मसाला आपला उरला आहे तो आता आपण यामध्ये संपूर्ण टाकून घेणार आहोत. हा संपूर्ण मसाला आपण यामध्ये टाकल्यानंतर तेलामध्ये हा मसाला अगदी छान भाजून घ्या. जेवढा मसाला आपला अगदी छान भाजून होईल तेवढी छान आपल्या मसाल्याला तरी येईल आणि तेल देखील अगदी छान असं सुटतं. बरेच वेळेस काय होतं, अशा पद्धतीने आपण मसाला भाजून घेतो पण आपण व्यवस्थित भाजून घेत नाही आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण पाणी घालतो त्यावेळेस तिला व्यवस्थित तरी येत नाही. तर मसाला हा अगदी 1.5 मिनिटभर मी तेलामध्ये मस्त परतून घेतला आहे. लगेच आपण भरून घेतलेल्या संपूर्ण तोंडली यामध्ये घालून याला देखील आपण तेलामध्ये छान ह्या तोंडल्या परतून घेणार. हलकासा तोंडलींचा कलर बदलेपर्यंत ह्या परतून घ्यायचा. यामुळे काय होतं, थोडेसे ते शिजून देखील होतात आणि थोडं चवीला देखील त्यांचा फरक पडतो. तर आता मी यांना मिनिटभर अगदी छान परतून झाल्या. त्यानंतर यामध्ये आपण पहिल्या वेळेस अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. जर तुम्ही एकाच वेळेस जास्ती पाणी घालून भाजी बनवत असाल तर ती भाजी चवीला व्यवस्थित लागत नाही. तर अगदी थोडंसं पाणी घातल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यानंतर अगदी थोड्याशा याच्यामध्ये कमीत कमी 30 ते 40% आपण भाजी ही शिजवून घेतली. त्यानंतर पुन्हा मी झाकण उघडून पुन्हा आणखी गरजेनुसार आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण यामध्ये पाणी हे टाकून घेऊ. थोडं ज्यावेळेस पाणी घातलं त्यावेळेस माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झाला, म्हणजे 2 ते 3 मिनटं आपण झाकण झाकून घ्यायचं. त्यानंतर झाकण काढून आपल्याला हवं आहे जेवढी ग्रेव्ही हवी आणि तेवढं पाणी घालून आपण पुन्हा आणखी याच्यावरती व्यवस्थित मिक्स करून झाकण झाकून आता आपण ह्या तोंडलींना पूर्णपणे शिजवून घ्या. अगदी सहज त्या 5 मिनिटाच्या आत ह्या शिजून होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. त्यांचा कलर देखील बदलतो. जर तुम्हाला असे शिजलेलं कळत नसेल तर तुम्ही भाजीचा कलर किंवा तोंडलींचा कलर देखील पूर्णपणे बदलला आहे, म्हणजे अगदी छान अशी परफेक्ट अशी आपली तोंडली शिजून तयार झाली. त्याला तेल देखील अगदी छान सुटलं आहे, मसाला देखील अगदी अप्रतिम असा आपला तयार झाला आहे. अगदी छान अशी चटपटीत तिखट झणझणीत चमचमीत अशी आपली अगदी अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने अगदी छान अशी आपली भाजीही तयार आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. जर आपण एक वेळेस बनवून ठेवली तर सहज ही आपण फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस हिला खाऊन घेऊ शकतो. डब्याला, मुलांच्या डब्यासाठी असो किंवा अचानक पाहुणे आले, तोंडी लावण्यासाठी देखील ही भाजी अप्रतिम अशी ही आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावरती अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घातली. आपल्याला हवं तसं आपण डेकोरेशन करून अगदी छान अशी आपली भाजीही तयार आहे.